अगं सुनबाई, 12 वाजलेत ग, डोक्यावर सूर्य आलाय माय, पोटाला भाकर नाही अजून. कर की ग माय स्वयंपाक. मी काय नाचायले की काय? तुम्हाला काय दिवसभर एकाच ठिकाणी बसायचं, ऑर्डरी द्यायच्या, करावं तर मलाच लागते. एवढ्या दिवस तर मीच केलं की ग, वयना झाले आता, वय झालंय ग, शरीर साथ देईना ग, गुडघे दुखायलेत, दातानं भाकर चावना, डोळ्याला दिसना झालंय माय. टोमणे द्यायला येते, तेच काम लय छान येते तुम्हाला. टोमणे द्या गिळा, टोमणे द्या गिळा, टोमणे द्या गिळा. लय टर्र टर्र बोलायलीस, लय जबान चालायली तुझी. येऊ दे दीपकला, येऊ दे, तुला दाखवते, येऊ दे. ते टुर्र टुर्र नसते काही, ते चुर्र चुरू असते. हा, लय शिकलीस ना, डिग्र्या पास केलीस, तुझ्या डिग्रीचं इथं भूषण सांगू नकोस. अगं किती बी शिकलीस ना तर चूल आणि मुलंच हाय बायाच्या नशिबात. मुलं हो बाई, लेकरं शाळेतून यायची वेळ झाली.
सुनबाई, चहा.
बाई वैताग आलाय मला, वैताग. असं आहे ना जीव देऊन टाका वाटायलाय. सकाळ झाली, चहा करा, स्वयंपाक करा, भांडे घासा. 4 वाजले, चहा करा, स्वयंपाक करा, भांडे घासा. वैतागले ग माय, मी वैतागून गेले. तू कशाचा जीव देतीस माय, तुझ्या मज्जाच मुळावर बसलेली आहेस. जीव तर द्या वाटते, पण काय करू, हिम्मतच होत नाही. जीव कसा द्यायचा आहे ना त्याची ट्रेनिंग देते मी तुला. आज नाही उद्या. आता माझा मूड नाही.
आता उद्याच्याला बघा काय काय मजा येते ते, बघा कसं धिंगाणा होते ते.